वीज पडून महिला ठार. जळकोट तालुक्यातील गव्हाण येथील घटना, नातू मात्र थोडक्यात वाचला. जळकोट तालुक्यातील गव्हाण येथील महादाबाई गणेश उदते वय वर्ष चौऱ्याहत्तर ही महिला तिच्या नातूसोबत चुलीसाठी शिवारात लाकूड जमा करण्यासाठी गेली होती. अचानक वारा पाऊस आला आणि नातू आजी पाऊस आल्यामुळे एका चिंचेच्या झाडाखाली थांबले. तेवढ्यात वीज माधाबाईवर कोसळली आणि ती जागीच ठार झाली. मात्र नातू मात्र लिंबाच्या झाडाखाली पळालेला म्हणून तो थोडक्यात वाचला. या महिलेला तीन मुलं, एक मुलगी असा परिवार असून या प्रसंगी जळकोट पोलीस स्टेशनचे बीट अंमलदार गुडापे, गुडसूरचे sarpanch Balaji Gudsure, police Patil Raosaheb Patil, D R Ghodke, Atnur येथील सरपंच चंद्रशेखर पाटील, वसंत उडते यांनी घटनास्थळ गाठत घटनेचा पंचनामा करून.
आपले चुलती आहे बघा.
निघालो साहेब.
हा, सुनील सुनील भाऊ बोलले, कोण बोलले?
गुडाप साहेब येऊ लागले ते.
विलास राठोड अं, या राठोड अं, जागेवर बाया या बरं. जागेवर आहेत, शेतामध्ये आहे जागेवर.
हो.
अं, आणि.